नवरात्रीमध्ये सलग 9 दिवस उपवास असतो आणि त्यामुळेच रोज रोज आपल्याला साबुदाणा शेंगदाणे खाऊन बराचसा त्रास होतो. पण आजची आपण उपवासाची भाकरी तयार केलेली आहे. बघा काय मस्त टम्म अशी फुगलेली ही उपवासाची भाकरी तयार झाली आहे. वरीच्या तांदळाचं आणि साबुदाण्याचं प्रमाण किती घ्यायचं की ज्यामुळे ही वरीची भाकरी इतकी मस्त पातळ आणि अगदी छान टम्म फुगणारी अशी तयार होते. बरं, ही भाकरी सुद्धा बराच वेळ राहिली ना तरी सुद्धा ती कडक होत नाही. आणि यासोबत काही जण ही अशी लाल भोपळ्याची भाजी तर काही जण भेंड्याची भाजी या भाकरी बरोबर खातात. तर आज मी तुम्हाला लाल भोपळ्याची भाजी आणि भेंड्याची उपवासाची भाजी सुद्धा दाखवणार आहे. बराच वेळ जरी राहिली तरी सुद्धा ही भाकरी अगदी छान मऊ लुसलुशीत राहण्यासाठी सोपी पद्धत सुद्धा पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण वरीचे तांदूळ आणि साबुदाण्याचं प्रमाण पाहतोय. इथे मी 1 किलो या प्रमाणात ही वरई घेतली आहे. कोणी याला वरई म्हणतं, कोणी भगर म्हणतं, तर कोणी वरी तांदूळ म्हणतं. बरोबर 1 किलो या प्रमाणामध्ये जर वरी तांदूळ घेतले तर बरोबर पाव किलो इतके आपल्याला साबुदाणे घालायचे आहेत. वरीच्या तांदळाला जरा सुद्धा चिकटपणा नसतो, त्यामुळे साबुदाणे घालणे हे आवश्यक आहे. आणि हे गिरणीतून आपल्याला अगदी बारीक दळून आणायचं आहे. आणि जर तुमच्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात जर तुम्हाला करायचं नसेल तर अगदी लहान प्रमाणात करायचं असेल तर 1 कप इतकं वरी तांदूळ घ्यायचे आणि पाव कप इतके साबुदाणे घ्यायचे. आणि मग ते मिक्सरला जरी बारीक फिरवले आणि मैद्याच्या चाळणीने चांगलं बारीक असं पीठ चाळून घेतलं ना तरीही चालेल. आता हे मी गिरणीमध्ये हे असं दळायला देत आहे किंवा वरीचं तांदळाचं पीठ जरी रेडीमेड विकत घेतलं तरीही चालेल. आता इथे आपण भाजी तयार करून घेतोय. सर्वप्रथम भाजी तयार करून घ्यायची म्हणजे मग गरमागरम भाकरी आणि भाजी आपल्याला सर्व करता येते. मी सर्वप्रथम भेंड्याची भाजी करते. त्याकरता तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये पाव चमचा जिरे घातलेले आहे. जिरे चांगले फुलले की मग यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. जर तुम्ही कढीपत्ता उपवासाला खात असाल तर थोडासा कढीपत्ता सुद्धा घालायचा आहे. आणि ही चिरून घेतलेली भेंडी घालायची. भेंडी मी स्वच्छ धुतली, पुसली आणि त्यानंतर हे असे साधारण 1-1 इंचाचे काप तयार करून घेतले. आता ही भेंड्याची भाजी ना बऱ्याचदा चिकट होते, तर असं होऊ नये म्हणून आपण काय करायचं तर ही भेंडी अशी जेव्हा तेलामध्ये परततो ना त्याच वेळेस यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे किंवा जर तुम्ही थोडं चिंच घातली तेलामध्येच किंवा एखादं आमसूल घातलं तरीही चालेल. आता ही भेंड्याची भाजी आपण दुसऱ्या गॅसवर ठेवून देऊ आणि या गॅसवर लाल भोपळ्याची भाजी तयार करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं आपण शेंगदाण्याचं तेल असं काढून घेऊया. तेल गरम होतोय तोवर इथे भेंड्याची भाजी सुद्धा अधेमध्ये अशी परतत राहायची आहे, म्हणजे ती अजिबात चिकट होणार नाही. आता यामध्ये पाव चमचा जिरे घातलेले आहेत, काही हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या जिरे चांगले मस्त असे फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. त्याचबरोबर इथे लाल भोपळ्याचे मी सालं काढून असे छोटे छोटे काप तयार करून घेतलेले आहेत. या लहान लहान आकाराच्या फोडी या फोडणीमध्ये घालायच्या आणि हे एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
आता या भाजीमध्ये एक छोटंसं आमसूल घालून घ्यायचं आहे. आमसूल घातल्यामुळे ना या भाजीची चव अप्रतिम येते. बरोबरीने मीठ सुद्धा आपण आत्ताच घालून घ्यायचंय. भेंड्याच्या भाजीला कधीही सुरुवातीला मीठ घालायचं नाही, पण लाल भोपळ्याची भाजी जेव्हा शिजवाल त्यावेळेस आधीच मीठ घालायचं, म्हणजे भोपळा खाताना अळणी लागत नाही. आता याला अगदी लहान गॅस करायचा आणि झाकण ठेवून छान अशी वाफ घ्यायला दुसऱ्या गॅसवर ठेवलेला आहे. तोवर इथे अधेमध्ये मी असे परतत राहिलेली भेंडी सुद्धा बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ असं ना सगळ्यात शेवटी घातलं म्हणजे ना भेंडीची भाजी चिकट होत नाही आणि पुन्हा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. ही भाजी आपली आता बनवून तयार झालेली आहे. इथे आपण तिकडे आपली लाल भोपळ्याची भाजी होतीये, तोवर इथे आपण भाकरीसाठी गरम पाणी करायला ठेवू. मी तव्यामध्येच गरम पाणी करायला ठेवते. 1 कप या प्रमाणामध्ये हे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच कपाने 1 कप इतकं हे वरईचं पीठ घेतलेलं आहे. वरई आणि साबुदाण्याचं हे मिक्स पीठ आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तोवर इकडे बघा पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. हे उकळतं पाणी जेव्हा आपण या भाकरीच्या पिठामध्ये घालतो त्यावेळेस ना भाकरी आपली अगदी चांगली अशी मऊसूत होते. त्यामुळे गार पाण्याने पीठ न मळता हे असं गरम पाण्याने पीठ मळलं तर तुमची भाकरी बराच वेळ मऊसूत राहील. आणि हे गरम पाणी भराभर या पिठामध्ये चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. गरम असेल म्हणून ना चमच्याने वगैरेच हे असं मिसळायचं. हे थोडा वेळ असंच बाजूला ठेवूया. तोवर इथे आपली लाल भोपळ्याची भाजी सुद्धा शिजली असेल. हे बघा अगदी व्यवस्थित भोपळा शिजला आहे, गाळ झाला नाही, छान असा रंग सुद्धा याला सुरेख आलेला आहे. आता यामध्ये भरपूर असं ओलं खोबरं घालायचं. तुम्ही कोथिंबीर जर उपवासाला खात असाल तर थोडीशी कोथिंबीर घालायची. हे एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आपली ही लाल भोपळ्याची मस्त अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. इथे आपलं पीठ सुद्धा हात लावू इतपत कोमट झालेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. वरीच्या पिठाला ना जास्तीचा चिकटपणा नसतो, त्यामुळे आपल्याला पीठ चांगलं मळून मळून घ्यायचंय की जेणेकरून भाकरी जेव्हा आपण थापतो त्यावेळेस ना भाकरीला कडेने तडा जात नाही. तर वरीचं तांदळाचं पीठ आपण चांगलं असं अगदी मस्त असं बराच वेळ मळून घेतलेलं आहे. साधारण 2-3 मिनिटं तरी हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं, म्हणजे पिठाला छान अशी लवचिकता येते आणि भाकरी आपली करताना तुटत नाही. आता यातलाच एक गोळा घेतलेला आहे आणि आपण हे वरीचं जे कोरडं पीठ आहे ना त्या पिठावरच ही भाकरी लाटून घेणार आहोत. आता हे असं भाकरी जशी आपण करतो तसं ह्याची ही अशी लाटी तयार करून घ्यायची. आणि मग जर तुम्हाला थापता येत नसेल भाकरी तर तुम्ही लाटलीत ना तरीही चालेल. तर अशी थापून सुद्धा भाकरी छान होते. जास्त घट्ट सर पीठ भिजवायचं नाही, नाहीतर कडेने तडा जातात आणि फार सैल सुद्धा भिजवायचं नाही. आपलं नेहमीच जसं आपण ज्वारीचं बाजरीचं भिजवतो ना त्याच पद्धतीने हे पीठ असं चांगलं मळून घ्यायचं आणि ही भाकरी अशी चांगली पातळ अशी थापून घ्यायची आहे. बघा मस्त अशी आपली ही भाकरी बनवून तयार झालेली आहे.
हवी तेवढी पातळ ही भाकरी करता येते, कारण आपण गरम पाण्याचा वापर केला ना त्यामुळे ही भाकरी अगदी मस्त पातळ आपल्याला थापता आली. आता ही पिठाची बाजू असते ना, ही आपल्याला तव्यावर घालतो तेव्हा वरच्या बाजूने आली पाहिजे असं लक्षात ठेवायचं. इथे तवा सुद्धा मोठी गॅस करून मी चांगलं असं गरम करून घेतला होता. गॅस मोठाच आहे आणि आता ना याला ही पिठाची जी बाजू आहे त्या बाजूला चांगलं असं पाणी लावून घ्यायचं आहे. कुठेही कोरडं भाग शिल्लक राहता नाही कामा नये. आता वरची बाजू 30 सेकंदापर्यंत शेकली की लगेच ही भाकरी अशी उलटवून घ्यायची. पाणी थोडंसं सुकल्यासारखं दिसलं की लगेच आपल्याला ही भाकरी पलटवून घ्यायची आणि ही दुसरी बाजू आहे ना ती मात्र चांगली अशी शेकवून घ्यायची आहे. चांगले असे हलकेसे डाग आले पाहिजे. डाग येईपर्यंत मोठ्या आचेवर भाकरी शेकून घ्यायची आहे. गॅस कुठेही लहान करायचा नाहीये, अगदी मोठ्या आचेवरच भाकरी शेकायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित शेकतात सुद्धा आणि टम्म अशा फुगल्या सुद्धा जातात. कडेने ही अशी थोडीशी वाफ जात होती म्हणून उलटण्या लाटण्याने मी थोडंसं असं दाबून घेतलं तर टम्म मस्त अशी आपली ही भाकरी फुगलेली आहे. बघा, छान अशी खरपूस खमंग भाकरी तयार झालेली आहे. बघा, ही भाकरी बघता क्षणी खावीशी वाटते, इतकी मस्त पातळ आणि मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र अशी तयार झाली आहे. एवढी पातळ असून सुद्धा ही बराच वेळ मऊ राहते, कारण आपण गरम पाणी हे असं उकळतं पाणी जेव्हा घेतो ना त्यावेळेस पिठामध्ये लवचिकता येते आणि हवी तेवढी पातळ भाकरी आपल्याला तयार करता येते. संध्याकाळच्या वेळी दिवसभराच्या उपवासानंतर ही अशी भाकरी हवीच, कारण 9 दिवस जर सतत उपवास असेल तर शरीरामधली शक्ती बरीचशी निघून जाते, थकवा येतो. त्याकरता तुम्ही ही भाकरी नवरात्रीचे उपवास करणार असाल तर नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला ही आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. अशा छान छान प्रमाणबद्ध आणि सोप्या रेसिपीज जर पाहायच्या असतील तर प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद. तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.